नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवणार असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली 792 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 7027 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 14,000 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1631 रुपये, सर्वसाधारण दर 1180 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती नाशिक आवक आली आहे 4695 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण 820 रुपये जात आहे उन्हाळी कांदा.